हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन व्लॉगची सुरुवात करते. तर इथे बघा, देवांशने पल्लवी, नितेश आणि देवांश असं नाव लिहिलं होतं आणि त्याच्या पुढे हार्ट काढले होते पल्लवी आणि नितेशच्या नावापुढे, आणि त्याच्या नावापुढे त्यांनी छान अशी स्माइली काढली होती. आणि हे पूर्णपणे देवांशनेच केलं होतं, त्याला मी काही सांगितलेलं नाही आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं मी सगळं सगळं व्यवस्थित करून ठेवलं आहे. आता ही गोदड्या आणि चादरी जे दिसत आहेत, ब्लँकेट वगैरे, ते लागतं झोपण्यासाठी. तर आजचा दिवस ते लागेल, उद्या मग त्याला मी सकाळी पॅक करून देईल. उद्या सकाळी किंवा दुपारपर्यंत गाडी येईल, मग जायचं आहे. आणि हा बेड फोल्डिंग करून कसा ठेवून दिला आहे, म्हणजे तो फोल्डिंगचा आहे.
मम्मा, ह्याला जोडून दे ना. मम्मा, ह्याला जोडून दे. ओय ओय, ह्याला जोडून दे. जोड, अरे जोड. हे बघा, अजून एक आहे.
हा बेड फोल्डिंगचा असल्यामुळे जास्त काही टेन्शन नाही झालं. तो एका साईडला बघा कसा उभा राहिला आहे, जास्त जागासुद्धा नाही घेतली त्यांनी.
मम्मा, तुम्ही बरोबर नव्हतं लावलं.
आणि फक्त हे इथे हे एवढंच दिसतंय, कारण हे झोपण्यासाठी वगैरे लागतं म्हणून.
मम्मा,
भांडी वगैरे सुद्धा भरून ठेवायची आहेत, अजून भरलेली नाही आहेत. तर आता भांडी वगैरे भरून ठेवते.
बरोबर बरोबर.
बऱ्यापैकी घरामध्ये खूप जास्त पसारा झाला आहे, म्हणजे तर घर शिफ्टिंग म्हटल्यानंतर पसारा तर होणारच आहे.
आणि हे बघा,
देवांशचे नखरे बघा. आणि मेन ऐन वेळेस आजारी पडले, सर्दी झाली आणि रात्री थोडं कणकण वाटत होतं, ताप येत होता, त्याच्यामुळे काही सुधरत नाही आहे.
दादी मला हॉर्न.
पण तरी पण करावं तर लागेल. या बॅगेत वगैरे जे काही वरवरचं सामान होतं, पावडर बिवडर जे काही असेल आपलं छोटं मोठं, ते सगळं भरून ठेवलं आहे. आणि गादी इथे उभी करून ठेवली आहे. भांडी वगैरे भरायची आहे. तर पूर्ण डिटेल मी तुम्हाला रात्री दाखवेल. माझं हे घर खूप छान होतं, सुंदर होतं, पण काय करणार आता, नाईलाजच तर जावं लागते. ज्यावेळेस स्वतःचं घर घेईन त्यावेळेस असंच सजवण्याचा प्रयत्न करेन. तर इथे बघा देवांशचं कॅरम, हे कपडे वाळत घालायचं स्टँड, परत ह्या फोटो फ्रेम ज्या आहेत त्या. आता हे मला घेऊन जायचं आहे मनी प्लांट, म्हणून मी ते इथं पाण्यात टाकून ठेवलं होतं, जेणेकरून त्याला मुळं सुटतील आणि मग ते आपण ह्याच्यात कुंडीत लावू शकतो.
मला कॅरम बोर्डशी खेळायचं.
आता बोलताना थोडंसं अडखळते, कारण की हा देवांशना खूप जास्त सतवतोय.
अरे, खेळायचंय कॅरम बोर्डशी मला.
आणि ह्या फ्रेम ज्या आहेत त्या सगळ्या इथे लावून ठेवल्यात आणि त्याला सपोर्ट म्हणून हा टप लावलेला आहे. नाही तर तुम्ही बोलाल रिकामी टप असा कशाला ठेवला आहे, कारण की असं उचललं ना त्या फ्रेम सगळ्या अशा येतात पुढे आणि मग फुटण्याची शक्यता आहे, म्हणून मग ते तसं लावून ठेवलं आहे. इथे गिझर वगैरे काढून ठेवलं आहे. इथे आपले थोडेसे कपडे आहेत, ते पण आता आत टाकायचे, म्हणजे फेकूनच द्यायचे ते. देवांशी सायकल आहे, हिला एक कशी न्यायची काय समजत नाही आहे.
दोन दोन कॅरम आहेत बघा, एक माझ्या बहिणीचा, हा इकडे एक आहे आणि हा इकडे एक आहे. दोन दोन कॅरम आहेत. हे देवांशा सगळा पसारा, घर आवरता आवरता खरंच खूप कंटाळा आला आहे. किती करायचं काही कळतच नाही आहे. खरंच अजिबात मनासारखं घर भेटत नाही आहे. मी खरंच खूप जास्त वैतागले, मी कंटाळले अक्षरशः. <coughs> सॉरी, जिथं हवं तिथं घरच भेटेना झालं आहे. काय करू काय कळत नाही. आणि जे भेटत आहेत ते पण असे एकदम असे घाण त्यांची अवस्था झाली आहे असं म्हणता येईल आपल्याला. आणि दुसरं म्हणजे दिव्यात रूम बघायचं होतं मला, पण दिव्यामध्ये पाण्याचा एवढा इश्यू आहे की एक दिवस आड पाणी येतं आणि त्यातसुद्धा ते पाणी फुल भेटेल का नाही याची पण शाश्वती नाही आहे. म्हणून मला असा वैताग आला आहे ना की जायचं कुठे यार, असं झालं आहे की कंटाळा आला आहे नुसता. खरंच खूप जास्त असं वाटतं ना की शहरापासून थोडं लांब राहावं, पण चांगल्या ठिकाणी राहावं, जिथे पाण्याची सुविधा असेल, जिथे सगळं व्यवस्थित असेल. हे अशा ठिकाणी राहायचं जिथे पाणीच नाही आहे. आणि जगण्यासाठी निदान पाणी महत्त्वाचं आहे हे सर्वांनी मान्य केलं पाहिजे स्पष्टपणे. असं नाही की पाणी आलं नाही आलं तरी चालतंय असं तसं नाही यार, पाणी खूप महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये. म्हणून पाण्याने मला इथे जास्त सवय झाली आहे पाण्याची. आमच्या इथे सकाळ संध्याकाळ पाणी येतं, अजिबात पाण्याचा इश्यू नाही आहे. असं भरून ओसंडून वाहतं की पाण्याचं एवढं दुरुपयोग नाही केला जात, पण असं ओसंडून वाहील इतकं पाणी असतं आमच्याकडे. आणि तिथे जाऊन जर पाण्याचा प्रॉब्लेम असेल तर मग मी ॲडजस्ट तरी नाही होऊ शकत, बापरे, अशा ठिकाणी कधीच नाही होऊ शकत. कारण पाण्याचा प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी मला नाही राहायचं, अजिबात नाही राहायचं. बघते तरी पण मी माझ्या मनासारखं घर एका ठिकाणी भेटलेलं आहे, तिथे बघूयात. माझा अवतार काही व्यवस्थित नाही आहे म्हणून आज काही मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसत नाही आहे. तब्येत पण ठीक नाही आहे, त्याच्यामुळे पूर्ण चेहरा उतरला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःकडे वेळ द्यायला टाईमच नाही आहे, खूप जास्त गडबड आहे. सगळीकडे बघू शकता तुम्ही कसा पसारा पडलेला आहे. आणि देवांश आमचा सारखा सारखा जातो, कुठल्या तरी पिशवीतनं काहीतरी काढतो आणि सगळा पसारा करून ठेवतो. ती बघा ती पिशवी आहे ज्यात मी सगळ्या लाईटिंग वगैरे दिवाळीच्या भरून ठेवल्यात, पण देवांशने ती सुद्धा पिशवी काढली. आता तिचं काही काम आहे का मला सांगा बरं, तरी पण सोडा जाऊ देत. तर हा बघा देवांश कसा पसारा करतोय.
अरे मी थोडी ना पसारा करतोय हे बघ.
मला तर प्रश्न पडलाय, ट्रेनमधून रोज प्रवास करणारी माणसं कशी बरं प्रवास करत असतील. मला 4-8 दिवसाचा प्रवास सहन नाही झाला. हा पोरगा ना मला बोलूच देत नाही, म्हणून मला कधी कधी याचा जाम राग येतो.
तू तुझं काम कर आणि तुला काय कामच नाही.
खरंच मला 4 दिवस मी प्रवास केला ना कंटिन्युअसली सकाळ संध्याकाळ, खरंच मला असं वाटलं की जे रोजचे जॉबला जातात, ट्रेनचा प्रवास करतात, त्या लोकांना किती त्रास ना. जातानासुद्धा गर्दी, येतानासुद्धा गर्दी, उभं राहून ट्रेनचा प्रवास, प्लस 8 ते 12 तासाची ड्युटी करायची. खरंच खूप. देवांशचे पप्पा कसं मॅनेज करत असतील, मला खरंच काल काय मी 4 दिवस झाले अनुभव घेते, कारण बाहेर इतकं जास्त कडाक्याचं ऊन असतं आणि त्यात त्यांना ते कामसुद्धा करायचं, तिथे 12 तास गाडी चालवायची आणि मग नंतर उभं राहून ट्रेनचा प्रवास करायचा.
खरंच इतकं स्ट्रगल जेंट्स लोक करत असतात. जेंट्स काय, लेडीज काय, काही लेडीज असतात ज्या कामाला जातात, घरी येऊन घरचं काम करतात. खरंच हँड्स ऑफ आहे यार, खूप जास्त. काही लोकांना असं वाटतं की मुंबई सुखाची आहे, पण मुंबई सुखाची नाही आहे खरं तर. खूप जास्त हार्ड आहे मुंबईमध्ये सर्वाईव्ह करणं. खरंच मी नोटीस केलं, मी देवांच्या पप्पांना किती त्रास होत असेल काल, खूप जास्त. तर चला, बाय. आणि हो, एक सांगते, घरात खूप जास्त पसारा पडला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पसारा पडण्यामागचं कारण आणि पसारा होण्याचं कारण. त्याच्यामुळे प्लीज कुणीही असा गैरसमज करून घेऊ नका की हिच्या घरात एवढा पसारा आहे किंवा काय आहे. जे माझे नवीन यूट्यूबर सबस्क्रायबर्स असतील, सॉरी माझं, <laughs> जे माझे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी समजून घ्या मला, कारण की कसं आहे ना, जे जुने आहेत त्यांना माहिती आहे माझ्या घराचं शिफ्टिंगचं काम चालू आहे आणि मी तसंच थंबनेल पण बनवलं आहे की शिफ्टिंगचंच काम चालू आहे, म्हणूनच हा सगळा पसारा आहे. तर प्लीज समजून घ्या, नाही तर बोलाल की काय हिच्या घरात सगळा पसारा पडला आहे. तर पसारा शिफ्टिंगचाच आहे. I hope तुम्ही मला समजून घ्याल आणि समजून घ्यालच, मला माहिती आहे. माझे खूप छान छान सबस्क्रायबर्स आहेत, त्याच्यामुळे नक्कीच ते मला समजून घेतील. तर बाय, चला पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा, काळजी घ्या आणि